लक्ष्मण भाऊ जगताप आमचे अतिशय लोकप्रिय असे आमदार आणि आमचे एक अतिशय महत्त्वपूर्ण असे नेते होते. आत्ताच मी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं आहे आणि अतिशय अकाली अशा प्रकारे ते आम्हाला सोडून या ठिकाणी गेले. एक मोठी झुंज त्यांनी कॅन्सरसारख्या आजाराशी दिली आणि त्यांचा मूळ स्वभाव हा संघर्षशील असल्यामुळे अत्यंत विपरीत परिस्थितीत देखील त्यांनी हार मानली नव्हती, परंतु काळाने घात केला आणि ते आमच्यातनं निघून गेले. खरं म्हणजे या पिंपरी चिंचवड भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वाढीमध्ये, विस्तारामध्ये त्यांचा एक अतिशय मोलाचा वाटा राहिला आहे आणि त्यांचा सामान्य माणसाशी प्रचंड कनेक्ट होता. लोकांमध्ये ते अत्यंत पॉप्युलर होते आणि त्याचवेळी त्यांचा एकूण स्वभाव हा अतिशय कल्पक होता. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट्स हे त्यांनी या भागामध्ये राबवले आणि महाराष्ट्राच्या एकूण राजकीय पटलावर एक प्रमुख नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. विशेषतः या आजारपणाच्या काळामध्ये काही घटना या मला सातत्याने लक्षात राहतात. त्यात राज्यसभेच्या आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पक्षाला गरज आहे म्हणून आम्ही सातत्याने त्यांची प्रकृती पाहता ICUमध्ये ते होते. आम्ही त्यांचे बंधू शंकरभाऊंनाही सांगितलं आणि त्यांनाही सांगितलं की भाऊ आले नाहीत तरी चालतील, परंतु भाऊंनी सांगितलं माझ्या पक्षाला आवश्यकता आहे आणि ॲम्ब्युलन्समध्ये झोपून PPE kit घालून अतिशय तब्येत खराब असतानाही भाऊंनी त्या ठिकाणी येऊन पक्षाकरता मतदान केलं. आणि म्हणूनच राज्यसभेच्या निवडणुकीनंतर खरं म्हणजे तो विजय हा मी त्यांना आणि आमच्या मुक्ताताईंनाच डेडिकेट केला होता की त्यांच्यासारखे लोकं ही पक्षामध्ये असल्यामुळे अशा प्रकारचा विजय आम्हाला मिळू शकला. मला आठवतं की ते ICUमध्ये असताना अतिशय वाईट परिस्थिती त्यांची होती आणि जेमतेम बोलू शकत होते. त्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलो. आम्हाला भेटल्यावर प्रचंड आनंद त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर दिसला आणि तशाही अवस्थेत ते शंकरभाऊंना म्हणाले की यांना चहा प्यायल्याशिवाय जाऊ देऊ नका.
मला असं वाटतं की हे जे काही एक आत्मीयता, हे जे काही एक प्रेम आहे, हे अत्यंत बोलकं होतं. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही लक्ष्मण भाऊ घरी गेल्यानंतर आम्ही जेवायलाच येऊ, पण मला असं वाटतं की असा आमचा अतिशय एक योद्धा असलेले लक्ष्मण भाऊ हे आमच्यातनं निघून गेले, याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे. किंबहुना ही एक फार मोठी हानी आहे. आज आमच्या सगळ्यांच्या प्रार्थना त्यांच्या कुटुंबासोबत आहेत आणि मी त्यांना अतिशय विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांची पोकळी कधीच भरून निघू शकत नाही, त्यामुळे खऱ्या अर्थानं अगदी मनापासून दुःख व्यक्त करतो.